मग?
मग ते टायरच खोलून दिलं माझ्या फोटो मला.
संध्याकाळी येईन म्हणलं.
चित्री चित्री आल्या.
चित्री चित्री नेत मी.
लाईव्ह चालू हाय पाहुणं. बरोबर बोललो बाई.
लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. हे बघा, आपल्या मेंढ्या लगेच चरून उभे राहिलेलं आहे. हे बघा, कशा माराकोट्या करताय. अय, चैन रे.
येईल धर याला.
नको रे. हे बघा, या मुलाने कोकरू धरलेलं आहे. हे बघा, ही मेंढी कशी जवळ येते त्याच्या. अय ऋषा, राहू दे. हे बघा, मेंढ्या चरून लगी उभ्या राहिलेल्या आपल्या मेंढ्या.
अरे होय. लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. जेव्हा आपल्या मेंढ्या कशा बसलेल्या की एकदम चरून उभ्या राहायला लागले चरून. आता त्यांना जाळीत कोंडायचं आहे. हरी या जाळीत कोंडायचं आहे त्यांना आता उभे राहिलेलं झालं की. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत. हरी. बघा मित्रांनो, मेंढ्यामध्ये चालल्या आता जाळीमध्ये कोंडायला. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हरी हरी. हे बघा मेंढ्या आल्या की एकदम कशा फुगलेलं आहे. सगळ्यांना जय बाळुमामा. हरी हरी ना हरी हरी.
हे बघा, लहान लहान पिल्ले कसे चालले मध्ये. थांब रे, आणू रे चेन रे. अरे इकडे.
मला कुठलं जातं बोललो का? मला बोलल्यावर ते जमत नाही.
गुप्तू का?
हा. अरे अरे, दोरी पुरण का?
पुरती खाल्ली वरली पुरती दोन्ही. दरी फोन मग. आदर नसता.
मित्रांनो, हे बा आमच्या मेंढ्या.
अरे फोन काय? अरे अरे मेंढरा मग थांब. अरे इकडेच उभा आहे, बोल नको नुसतं मी फोन धर.
बा मित्रांनो, आपल्या मेंढ्या. या बा मित्रांनो, आपल्या मेंढ्या. या बा, काही बाहेर पळून आलेले आहे. या जाळीच्या मध्ये कोंडलेले आहे. हे बा मित्रांनो, आपल्या मेंढ्या. ते बा देव माझा मामा कसा कसा जाळी टोकत आहे. हे पाय कोकरू.
Select to speak.
हे पाय कोकरू कसं हे करवलं. हे पाय कसं कुद्या मारलं. हे बाय, ही मेंढी बाहेर राहिली बा. त्या दोन बकऱ्या बाहेर राहिलेल्या आहे. ए मामा, ही एक बकरी राहिलेली गवळी कलरची. ती एक राहिलेली गवळी, ही काळी राहिलेली बाहेर.
अरे एकदम पुरले. अरे फोन का धर तू?
त्या बा माझा मामा कसा मेंढ्या धरीत आहे. त्या बा, त्यांना कशी बकरीमध्ये घातली.
करून दे. चार पाच चार याचं करून दे. मी नाही करू देणार. नाही मामा, मला नाही पैसे दे.
अहो, नाना घरी गेलाय.
चार यायचं, चार यायचं.
बाळू मामाची मेंढर. बाळू गाणं चांगलं वाटलं.
इकडे गजपूट टाकला रे.
मेंढ्यामध्ये तिथे जनता पहा खाली.
हे बघा मित्रांनो, आता मेंढ्या कोंडलेला आहे जाळीमध्ये. हे बघा, त्यांची बसायची तयारी चालू आहे आता.
म्हणा म्हणा मो मो गेलते.
बघा, हे घर गुपतोय जाळी, मेंढ्यांची जाळी गुपतोय. तो तिकडे गज टाकतोय.
चांगले रे.
हे बघा आपला जावळी मेंढ्यातला. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बघा आपला मेंढ्यामध्ये बोकड्या पण आहे.
पेट म्हणजे कसं?
हे बघा आपल्या मेंढ्या कशा बसलेल्या आहे.
ते गेले खाली निघून राहिले. खाली निघते काय? अरे खाली निघते.
हे बघा चिल्लर पार्टी कशी हे करते. रामकृष्ण धोंडकर, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत. जय बाळुमामा. तुम्ही लाईव्ह कुठून बघताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अरे बघा, आता बकऱ्या बांधायचं काम चालू आहे. लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो.
तुम्ही भांडी पाट कुठं
इकडे.
बांधून मग.
या गाजर पण तिला.
कोणत्या?
या मधल्या.
ती भांडी लाल बांधली, याची बांधली का? कोणती गाजर बांधले?
या मधल्या आकूड पण.
हे गाजर बांधतो ते कोण?
नाही नाही, ती लांब लांब जमत नाही द्यायला.
ओरडत आहे का?
हो. हे बघा मेंढ्या कशा कोंडल्या आम्ही आता. आता मस्तपैकी.
ते बा, ते बकरी बांधते म्हण ना, का नुसतं मारायला लागते.
हे बघा, इकडे बकरी बांधायचं काम चालू आहे. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
मला दे ना.
जय बाळुमामा सर्वांना. विनायक भाऊ, तुमचं पण लाईव्ह मध्ये स्वागत. जय बाळुमामा. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, ही मेंढी कशी बघते फोनाकडे.
हा.
दुकान.
आय जय बाळूमामा दुबईत रे.
हो, राजस्थानमध्ये गेली का माझी लाईव्ह लगी? चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, आता बकरी बांधायचं काम झालेलं आहे.
नाही, मा भाऊ तिकडे बसले.
हे बघा, इकडं बकऱ्या बांधून बसलेला आहे. ओ, आर्मीमध्ये आहे का? बर बर. हे बघा, आपल्या मेंढ्या कशा बसलेल्या आहे.
ए पाय असे मेंढ्या कशा उभे राहिलेले असं म्हण उभे.
चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हे बघा, आपल्या मेंढ्या आहे.
लाईव्ह कधी बंद?
तुम्ही लाईव्ह कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये नक्की.
मी काय म्हणून राहिलो, लाईव्ह कधी बंद होतं?
कधी?
कधी बंद करणार?
अर्ध्या घंट्याने येतो घरून.
हा.
घरून येतो.
अय, मी काय म्हणून राहिलो, करणार आपण.
नाही रे यार, घरून येतो. गंगानगर काही समजलो नाही मी.
ते ना असं दिसतं नाही घुसाई. औ माझ्याकडे आहे.
हे बघा आपला एडका. राजस्थानमध्ये आहे का गंगानगर?
गंगानगर तालुका आहे का जिल्हा आहे? लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत. चॅनलवर असून नवीन तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, मी मेंढ्याविषयी आलेलो आहे आज. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. एक छोटा युट्यूबर आहे, अजून माझं चॅनल मोनिटाईज पण नाही झालेलं आहे. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. हवा इकडे लगेच संध्याकाळ झाली, रात्र झालेली आहे, तरी पण मी अजून मेंढ्यापाशीच आहे. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. या बघा मेंढ्या आपल्या कशा आहे, काय कोंडल्या आत्ताच. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. डबल टॅप करा स्क्रीनवर.
हे बघा, अंधारात मेंढ्या दिसत पण नाही लगे. हे बघा, आता घोंगडी घेतली बसायला मेंढ्यापाशी. चला, आगल्या लाईव्हमध्ये भेटू आता. Bye bye. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, Tata.